नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, वडवणी इथून. धनगर समाजाला एसटीचे प्रमाणपत्र देऊन त्यांच्या मागण्या मान्य करा यासाठी पंढरपूर येथे गेल्या अनेक दिवसापासून धनगर समाजाच्या नेत्यांचे उपोषण सुरू आहे. त्याला पाठिंबा देत वडवणी तालुक्यातील देवगाव येथील धनगर समाज बांधव साखळी उपोषणाला बसले आहेत. धनगर समाजाचा एसटी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी अनेक वर्षापासून धनगर समाज बांधव ही लढाई लढत आहेत. त्याला आता अंतिम स्वरूप आला असून प्रत्येक गावामध्ये धनगर बांधव अशा स्वरूपाने आरक्षणासाठी उपोषणे करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून वडवणी तालुक्यातील देवगाव येथे अनेक धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने या साखळी उपोषणात सहभागी झाले होते. लवकरात लवकर धनगर समाजाला एसटी प्रमाणपत्र देण्यात यावे आणि आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशी या ग्रामस्थांची मागणी आहे. ग्रामीण भागामध्ये धनगर समाज एसटी आरक्षणासाठी साखळी उपोषण करत आहे, त्याचंच हे उदाहरण आहे. लवकरात लवकर एसटीमध्ये समावेश करावा या मागणीसाठी हे बांधव आक्रमक असल्याचे पाहायला मिळाले. ऐकूयात काही निवडक गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया, नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं ते.
कोण म्हणतंय देत नाही? एकच मागणी सरकारला, एकच मिशन, एकच मिशन, एसटी आरक्षणाची अंमलबजावणी, एसटी आरक्षणाची अंमलबजावणी.
आरक्षण म्हणजे धनगर समाजाला भेटावा आणि धनगर समाजाला एसटीचं सर्टिफिकेट भेटावा. आणि आमचं का नाही आरक्षण म्हणजे पाचवा दिवस आहे, इथं कोणाचा येण्याचा हे समजा काहीच नाही. तर आम्हाला काय वाटतंय, मेंढ्या सांभाळू सांभाळू आमचे गुडघे ना गुडघे बसलेले. आमच्या लेकरायला समजा आलंच नाही काही, तर आमच्या नातायला तरी समजा यावा, आमची एवढीच मागणी. आणि फडणवीस साहेबांनी आम्हाला देऊ म्हणून सांगितलेलं होतं, तुम्हाला आरक्षण देऊ, पण त्यांनी काय दिलं नाही. म्हणून आम्हाला त्यांना वाटतंय त्यांनी द्यावा म्हणून का नाही शिंदे साहेबाचं तरी मग जर आता आलं तर आलं, आम्हाला एवढीच मागणी.